15 डिसेंबर 2024 महाराष्ट्रात महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची एक संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी त्यांच्या नेत्यांना अडीच अडीच वर्ष मंत्रिपद देण्याबाबत एक विधान केलं होतं. याबाबत देवेंद्र फडणवीस यांना भाजपही या फॉर्म्युलावर काम करणार का, असं विचारण्यात आलं. तेव्हाच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की अडीच वर्षांचं माहिती नाही, पण आम्ही प्रत्येक मंत्र्याचं परफॉर्मन्स ऑडिट करणार आहोत. जर त्यात असं आढळून आलं की एखादा मंत्री योग्य काम करत नाहीये, तर त्याच्या मंत्रिपदाचा पुनर्विचार करण्यात येईल, असं फडणवीस म्हणाले होते. आता मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन अडीच वर्ष सोडा, अजून वर्षभरही झालं नाही, तोपर्यंतच महायुतीच्या मंत्रिमंडळात मोठा फेरबदल होणार आहे. अमित शहा हे महायुतीच्या मंत्रिमंडळातील 4 मंत्र्यांचा पत्ता कट करणार अशा बातम्या यायला लागल्यात. महायुतीतल्या मंत्र्यांची वक्तव्य, व्हायरल होणारे व्हिडिओ याच पार्श्वभूमीवर 7 महिन्यातच परफॉर्मन्स ऑडिटची वेळ आली असून अमित शहा हे येत्या काळात महायुतीतल्या 4 मंत्र्यांना डच्चू देऊ शकतात या चर्चांना राजकीय वर्तुळात वेग आलाय. नेमक्या काय आहेत या चर्चा, महायुती सरकारमधल्या कोणत्या मंत्र्यांचा पत्ता कट होऊ शकतो आणि त्यामागची कारणं काय, तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या दिवशीच मंत्र्यांचा परफॉर्मन्स ऑडिट करणार असल्याची स्पष्ट ताकीद दिली होती. पण तरीही 7 महिन्यातच महायुतीतले मंत्री आणि त्यांच्या वादांची मालिका थांबण्याचं काही नावच घेत नाहीये. या वादामुळं महायुती सरकारची इमेज डॅमेज होतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असे वादग्रस्त मंत्री मंत्रिमंडळात असणं महायुतीला आणखी डॅमेज करणारं ठरू शकतं. त्यामुळं येत्या काळात वादात अडकलेल्या आणि वादग्रस्त विधानं करणाऱ्या मंत्र्यांचा पत्ता कट होऊ शकतो अशा चर्चा वाढल्यात. अशातच काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी 17 जुलैला एक्सवर एक पोस्ट केली होती. ब्रेकिंग न्यूज, मंत्रिमंडळातील खुर्च्यांची म्युझिकल चेअर सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार गटातील काही आउट ऑफ ट्यून, भाजपचे काही पॉज मोडमध्ये तर इतर पक्षातून आलेले प्ले मोडवर आहेत. लाडके आणि बोलके भाऊ लवकरच नावडते आणि अबोल होणार आहेत. मित्रांना तोंड दाखवून बुक्क्यांचा मार खाण्याशिवाय पर्याय नाही, असं म्हणत लोंढे यांनी त्यांच्या पोस्टमधून महायुतीच्या मंत्रिमंडळात फेरबदल होणार असल्याचा संकेत दिला होता. त्यानंतर 20 जुलैला sanjay raut यांनीही अमित शहा हे महायुतीतल्या 4 मंत्र्यांना डच्चू देणार असं विधान केलं होतं. त्यामुळं गेल्या काही दिवसात वादात आलेले महायुतीतले मंत्री नेमके कोणते आणि कोणाचा पत्ता कट होऊ शकतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. या चर्चेतलं पहिलं नाव आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांचं. पावसाळी अधिवेशनादरम्यान सभागृहातच manikrao kokate online rummy खेळत असल्याचा व्हिडिओ शरद पवार गटाच्या रोहित पवारांनी एक्सवर पोस्ट केला. या व्हिडिओ नंतर कोकाटेंवर सगळीकडूनच टीका व्हायला लागली. पण पहिल्यांदा मंत्रिपद मिळालेले कोकाटे हे कृषी मंत्री असूनही त्यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेली विधानं वादग्रस्त ठरली होती. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही इथे 1 रुपयात पीक विमा देतोय असं ते म्हणाले होते.
शेतकरी कर्ज घेतात आणि कर्जमाफी मिळेल म्हणून त्याची परतफेड करत नाही. तसंच जेव्हा अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याबाबत विचारल्यावर काही ढेकळाचे पंचनामे करायचे का, असं ते म्हणाले होते. आर्थिक दुर्बल घटकांसाठी देण्यात येणारे फ्लॅट्स मिळवताना फसवणूक केल्याच्या एका जुन्या प्रकरणात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं कोकाटेंना दोषी ठरवलं होतं. त्याचवेळी कोकाटेंचं मंत्रिपदच नाही तर आमदारकी सुद्धा जाण्याची शक्यता होती. पण सत्र न्यायालयाकडून निर्णयावर स्थगिती मिळवत कोकाटेंनी तेव्हा पद वाचवलं. मात्र कोकाटेंची ही वादग्रस्त कारकीर्द बघता यावेळी त्यांच्या हातून मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. अमित शहा महायुतीतल्या 4 जणांना डच्चू देणार आहेत आणि त्यातलं एक नाव कोकाटेंचं आहे याची मला माहिती मिळाली आहे, असं विधान संजय राऊतांनी केलंय. डच्चू मिळणाऱ्या मंत्र्यांच्या चर्चेत दुसरं नाव आहे ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं. विट्स हॉटेलच्या खरेदीपासून ते MIDCतील ट्रक टर्मिनसचा भूखंड लाटल्याचे आरोप झाले आणि तेव्हापासूनच शिरसाटांच्या अडचणी एक एक करत वाढतच गेल्या. काही दिवसांपूर्वी संजय शिरसाटांना आयकर विभागाची नोटीस आली. 2019 ते 2025 या काळात वाढलेल्या संपत्तीचं स्पष्टीकरण देण्याचे आदेश नोटीसमध्ये देण्यात आले. या नोटीस आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी शिरसाटांची अडचण अजून वाढली. कारण ठरलं एक व्हायरल व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये शिरसाट हे बेडवर बसून सिगारेट ओढत फोनवर बोलत होते. तसंच बेडच्या शेजारी एक पैशांची बॅगही होती असंही दिसतंय. शिरसाटांनी बॅगेत पैसे नाही तर माझे कपडे आहेत म्हणून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत महायुती आणि शिरसाट व्हायचे तेवढे डॅमेज झाले होते. त्यात भर पडली ती सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांच्या एका आरोपाची. सामाजिक न्याय विभागाच्या टेंडरमधील घोटाळ्याची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. सतत होणारे आरोप आणि त्यामुळं मंत्रिमंडळाबद्दल लोकांमध्ये निर्माण होत असलेली नाराजी बघता शिरसाट यांचा त्या डच्चू मिळणाऱ्या 4 जणांमध्ये नंबर लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. यानंतरचं तिसरं नाव आहे ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील मंत्री भरत गोगावले यांचं. भरत गोगावले हे पालकमंत्रीपदाच्या वादापासून चर्चेत आहेत. त्यातच राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यात एक काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेला माणूस होता, सोबत भगव्या रंगाचे कपडे घातलेले आणखी 2 जण उभे होते. तर भरत गोगावले खुर्चीवर बसल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत होतं. या व्हिडिओ नंतर गोगावले aghori pooja करत असल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. या व्हिडिओ नंतर गोगावलेंच्या मंत्रिपदावर गदा येण्याची शक्यता वर्तवली गेली. त्यानंतर राणे आज ज्या उंचीवर पोहोचले तिथपर्यंत पोहोचायला त्यांनी बऱ्याच भानगडी केल्या, केसेस अंगावर घेतल्या, मारामाऱ्या केल्या, खून झाले असं वादग्रस्त विधान गोगावलेंनी केलं होतं. त्यामुळे कधी महायुतीतल्या अजित पवार गटातील नेत्यांच्या विरोधात भूमिका तर कधी थेट राणेंच्या विरोधात केलेलं विधान, यामुळे गोगावलेंची भूमिका बऱ्याचदा कोकणातल्या महायुतीत खडाजंगी निर्माण करणारी ठरतेय. त्यात रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचं घोडं गोगावले आणि तटकरेंमधल्या स्पर्धेमुळेच अडल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळं जर वादग्रस्त विधानं करणारे भरत गोगावले जर मंत्रिमंडळातून बाजूला झाले तर हा तिढाही सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं गोगावलेंच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याचं सांगण्यात येतंय.
यानंतरचं चौथं नाव आहे शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई यांचं. विधान परिषदेचं अधिवेशन सुरू असताना सभागृहातच मंत्री शंभूराज देसाईंनी शिवराळ भाषा वापरत आमदार अनिल परबांना बाहेर ये बघतोच अशी धमकी दिल्याचं पाहायला मिळालं होतं. असं वर्तन करत त्यांनी सभागृहाची शिस्त मोडली. शिवाय जर मंत्रीच असं वागत असतील तर बाकी लोकांनी काय करायचं असा प्रश्नही यावेळी उपस्थित करण्यात आला होता. शंभूराज देसाई हे जेव्हा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री होते तेव्हा विभागात अनियमित कारभार झाल्याचा ठपका कॅगने देसाईंच्या कारभारावर ठेवलाय. परवाना नूतनीकरण शुल्क आकारणीतल्या चुकीमुळं 20 कोटी 15 लाख तर व्याज आकारणीतील चुकीमुळं 70 कोटींपेक्षा जास्तीचा तोटा झाल्याचा ठपका कॅगने ठेवलाय. त्यामुळं कॅगचा नुकताच समोर आलेला अहवाल आणि देसाईंच्या सभागृहातील वागण्यामुळं त्यांच्यावर होणाऱ्या टीका यामुळं देसाईंचा पत्ताही कट होऊ शकतो असंही म्हटलं जातंय. अमित शहांकडून ज्या नेत्यांचा पत्ता कट होऊ शकतो त्यात भाजपचे मंत्री nitesh rane यांचंही नाव असण्याची शक्यता वर्तवली जाते. नितेश राणेंच्या अनेक वक्तव्यांनी आजवर वाद झालेत. राणेंच्या वक्तव्यानंतर भाजपचीही अनेकदा अडचण झाल्याचं चित्र आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही वाचाळवीरांमुळे भाजपचं नुकसान होत असल्याची कबुली दिली होती. मात्र यापुढे भाजपचं नुकसान होऊ नये म्हणून चव्हाण यांनी भाजपच्या काही नेत्यांना वॉर्निंग दिल्याची माहिती समोर येते. यात मंत्री nitesh rane यांनाही प्रदेशाध्यक्षांनी समज दिल्याचं बोललं जाते. नेत्यांनी टीआरपीच्या वादात अडकू नये असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे नितेश राणेंच्या विधानांमुळे त्यांचं मंत्रिपद अडचणीत येणार अशा चर्चा आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वादग्रस्त मंत्री मंत्रिमंडळात असणं महायुतीसाठी अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळेच येत्या काळात भाजपच्या शीर्ष नेतृत्वाकडून मंत्रिमंडळात काही बदल केले जाऊ शकतात असंही म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.